नमस्कार फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आजचा जो ब्लॉग करत आहे तो आहे औशाचा. हे बघा, मी हेल्मेट मी हेल्मेट वगैरे टाकलेला आहे, घातलेला आहे. व्हिडिओ करण्याचा एक उद्देश आहे, तुम्ही माझा व्हिडिओ बघतात पण माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब वगैरे करत नाही फ्रेंड्स. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला पण थोडंसं मोटिवेशन होईल. आणि कमेंटमध्ये सांगत जावा फ्रेंड्स, माझा व्हिडिओ कसा वाटतो का नाही, तुम्हाला कसा वाटतो का नाही तर सांगत पण जावा फ्रेंड्स. हे बघा, आता आपलं मी चाललेलो आहे औशाला. सकाळचे साडेपाच वाजलेले आहे तरी मी ब्लॉग बनवत आहे, कारण तुमचा जो रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स येईना गेला आहे फ्रेंड्स. व्ह्यू वगैरे काय तुम्ही म्हणजे जास्त कस्टमर बघत नाही काय नाही, त्यामुळं मला हा व्हिडिओ करावा. आता मला यूट्यूबकडनं थोडीशी अर्निंग आलेली आहे, दोन तीन डॉलर आलेले आहे यूट्यूबकडून. आणखीन काय डॉलर यावं, तुम्ही जर जास्त जास्त जर माझा व्हिडिओ जर जास्त लोकांपर्यंत शेअर केला तर माझी थोडी बहुत अर्निंग येईल आणि मला पण सपोर्ट होईल. त्यामुळं फ्रेंड्स, तुम्ही जास्तीत जास्त माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आणि सकाळी उठलं म्हणजे थोडंसं जरा फ्रेश राहता माणूस, त्यामुळं जरा सकाळी सकाळी मी सकाळी सकाळी मी बघा फ्रेंड्स पाच साडेपाच पाच पाच वाजता मी उठतच असतो, कारण सकाळीचं वातावरण फ्रेश राहते, थोडंसं जरा व्यायाम वगैरे करून मग आपले जे ड्युटी आहे ते ड्युटी मी करतो फ्रेंड्स. मला चला जाता जाता एका फ्रेंडला एखादा ब्लॉग करावा औशाला. आता हा बघा ट्रॅव्हल्स गेले बघा फ्रेंड, हेल्मेट घातलेला आहे, हवा लागलेली आहे थंड, त्यामुळे जरा हेल्मेट वगैरे घातलेला आहे फ्रेंड्स, कारण सकाळी सकाळी जरा हवा लागते आणि मी गाडीवर आहे, त्यामुळं म्हणलं थोडंसं हे करावं, हेल्मेट वगैरे घालावं. हे बघा, आता मी काच जर लावलं तर काहीच ऐकू वगैरे येत नाही, म्हणून काच काढावा लागते, कारण तुम्हाला जसा पाहिजे तसा आवाज येत नाही. त्यामुळं फ्रेंड्स मी काच पण काढलेला आहे आणि एकदम सावकाश चाललेलो आहे आणि ब्लॉग बनवत आहे फ्रेंड्स. तुम्ही जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करत जावा फ्रेंड्स, आणि आम्हाला पण यूट्यूबमध्ये काम करण्याचे करण्यासाठी सहकार्य करा.
तर जे कोणी नवे यूट्यूबर असतील त्यांनी पण ह्या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे, कारण हे क्षेत्र खूप चांगलं आहे. कारण आपण इंडियामध्ये राहून आपण डॉलर कमवणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि तसंच आपल्या आपण देशाला पण मजबूत करण्याचे काम आपण करत आहे फ्रेंड्स. म्हणजे बाहेरचे जे पैसे आहेत ते आपण आपल्या इंडियामध्ये आणत आहे. त्यामुळं प्लीज माझ्या तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि माझे व्हिडिओ बघत जा फ्रेंड्स. बघा, माझा चेहरा वगैरे तुम्हाला काही दिसत नाही, कारण थोडासा अंधार असल्यामुळे तुम्हाला काही चेहरा माझा दिसणार नाही. हेल्मेट घातलेला आहे ना, हो का दिसतो थोडंसं उजेड आला की दिसतंय माझा चेहरा. तसं ब्लॉकच मी बनवलेला आहे फ्रेंड्स, कारण माझ्याकडं आणखी काही मी साहित्य वगैरे काहीच घेतलेलं नाही शूटिंग वगैरेसाठी. शूटिंग वगैरे करण्यासाठी सध्या मोबाईलवरच मी रील्स बनवतो फ्रेंड्स, व्हिडिओ बनवत असतो. मला एवढंच म्हणायचं आहे की फ्रेंड्स, तुम्ही माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि आम्हाला पण यूट्यूबमध्ये चार पैसे कमवण्याची संधी तुम्ही तुमच्यामुळे मिळेल. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड्स. हे बघा नजारा कसा आहे, तुम्हाला मी दाखवतो. काय दिसत नाही बघा फ्रेंड्स, हे बघा मी असं दिसणार आहे तुम्हाला. <laughs> चेहरा काही दिसत नाही, काय करणार आता, व्हिडिओ करतोय ना. हे बघा आणि थोडंसं दिसायला लागलं. हे बघा फ्रेंड्स, हे पहा गाडी दिसते बघा, गाडी आली, ट्रॅव्हल्स आहे. Thank you friends, नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.